मानवतेची सेवा आणि सामुदायिक सौहार्द वाढवण्याचे ध्येय बाळगणारी जॉईन फॉर पीस ही एक अग्रगण्य स्वयंसेवी संस्था आहे. या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट समाजातील विविध वर्गातील लोकांमध्ये एकोप्याची भावना निर्माण करणे आणि शांतता, समता व मानवाधिकाराची जपणूक करणे हा आहे. जॉईन फॉर पीस संस्था समाजात सामाजिक सलोखा निर्माण होऊन शांतता व बंधुभाव निर्माण होण्यासाठी सध्या प्रयत्नशील आहे. याचाच एक भाग म्हणून 21 सप्टेंबर जागतिक शांतता दिनाचे औचित्य साधून समता, बंधुता या तत्वांना प्रमाणित मानून मानवता, सामाजिक ऐक्य, शांतता व राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याचे काम करणाऱ्या व्यक्तींना मागील 5 वर्षापासून JP शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. JP शांतता पुरस्कार 2024चे मानकरी म्हणून दिलीप माने माजी आमदार, तसेच MS Shaikh कामगार नेते, दत्तात्रय थोरे ज्येष्ठ विचारवंत व डॉक्टर प्रदीप छंचुरे रुग्णसेवक सोलापूर यांची निवड करण्यात आलेली आहे. निवड झालेल्या मान्यवरांचा यथोचित गौरव करण्यात येणार असून सन्मानपत्र, गौरवचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. या कार्यक्रमात शहरातील मान्यवरांना तसेच नागरिकांना निमंत्रित करण्यात आलेले आहे. सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते जागतिक शांतता दिनी म्हणजे शनिवार दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी 5:30 वाजता हॅम्पी थिएटर, लोकमान्य टिळक सभागृह, हिराचंद नेमचंद लायब्ररी, चार पुतळा चौक, सोलापूर येथे हा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती पुरस्कार निवड समितीने दिली आहे. या पुरस्काराची निवड झालेल्या मान्यवरांना सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.